नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण प्रसिद्ध अशी भेंडवळ यांची भविष्यवाणी पाहणार आहोत. तर पहा, यावर्षी पावसाचा अंदाज कसा असेल, काय असेल, संपूर्ण यामध्ये सांगितलेलं आहे. तर बघा, विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ येथील घटमांडणीच्या माध्यमातून केली जाणारी भविष्यवाणी आज जाहीर करण्यात आलेली आहे. पीक परिस्थिती, पाऊस पाणी, त्याचबरोबर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीचा अंदाज या भविष्यवाणीतून मांडला जातो. शेतात खड्डा आणि खड्ड्यात मातीचा घट ठेवतात आणि घटात पाणी व त्यावर कुरड्या, त्याच्या बाजूने पान सुपारी आणि विविध अठरा प्रकारची कडधान्ये ठेवून ही घटमांडणी केली जाते आणि त्यावरून भविष्यवाणी सांगितली जाते. घटमांडणीतून वर्षभराचा हंगाम, पीक, पाऊस, अर्थव्यवस्था, संरक्षण व्यवस्था व राजकीय घडामोडीचे भाकीत केले जाते. गेल्या तीनशे पन्नास वर्षापासून अक्षय तृतीयेला ही परंपरा जोपासली जाते, असा दावा बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ परिसरातील शेतकरी करतात. भेंडवळीच्या या भविष्यवाणीकडे संपूर्ण राज्याचं, खास करून शेतकऱ्यांचं लक्ष लागलेले असते. कारण या मांडणीतून जाहीर केलेल्या अंदाजाबद्दल शेतकऱ्यांमध्ये मोठी उत्सुकता असते. कारण हा अंदाज भरपूर वेळा चांगला किंवा खरा ठरत असतो असे आपल्याला म्हणायला काही हरकत नाही. चंद्रभान महाराज यांचे वंशज पुजारी महाराज, पुंजारी पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांची निरीक्षणे करून यंदाचा हा अंदाज जाहीर केलेला आहे. येणाऱ्या वर्षभरात नेमकी पावसाची, पिकाची, देशातील राजकीय स्थिती काय आहे हे यावेळी अंदाजातून समजून घेऊया. हे अंदाज किती खरे ठरतात यावर शंका उपस्थित केली जाते. या प्रथेला वैज्ञानिक आधार नाही, मात्र शेतकरी यावर मोठा विश्वास ठेवून आपल्या वर्षभराचं शेतीविषयक नियोजन या प्रथेनुसार करतात. कापूस, उडीद, ज्वारी, हरभरा ही पिके चांगली येतात. शेतमालाला भावही चांगला मिळेल. तर वाटाणा, बाजरी, गहू, करडई ही पिके मध्यम स्वरूपात येतात. देशात पीक चांगले येईल, मात्र पिकांना भाव मिळणार का नाही असा अंदाज यामध्ये केलेला असतो. यांच्या अंदाजानुसार पावसाळ्यात जून महिन्यात कमी पाऊस, तर जुलै महिन्यात साधारण पाऊस आणि ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस होणार असं या भविष्यवाणी सांगितलेलं आहे. अवकाळी पाऊस हा वर्षभर किंवा काही काळ जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरनंतर काही काळ अवकाळी पाऊस राहू शकतो.